जावं लागतील.
आता हे सकाळची टाइम झाला की मला उठावते, हे माझ्या अंगावर उड्या मारतात.
होय.
हे पण तसलं, हे पण तसलं. आणि हे किती याला घेतलं ना हातुरणात, हे खालनं वर करून येतं हातुरणात.
तिकडं लगेच द्यायचं नाही, कारण बकरी आल्यावर लगेच बसणार नाही.
नाही ना लगेच बसणार.
फिरणार.
तिकडं नंतर द्यायचे.
तिकडं सगळे बकरी फिरून झाले, अंधार पडला की तिकडं द्यायचं. काय 5 मिनिटाचं काम असतं.
गाय पण गोड बसले ते पेंड खाऊन.
हातोडा कुठे? हातोडा, हातोडा.
फड फड गावतो का नाही रानातली वस्तू पण गावाना. काय हो हे ढेकळं बघा. मुंबई पुणे करून आलो, या ढेकळा झोपायचं.
पेटला हातोडा.
पेटला हातोडा.
आता आपण वाघर देऊ. वाघर त्या तळावर द्यायची का?
हा, त्याच तलाव द्यायची. ह्या ना योगा इथंच राहणार इथं ठोक. हा, ते वाघर घे जरा इथं. ते आता बकरीला जाळी द्यायची नाही का?
आता हे वाघर द्यायला लागते दररोज. वर इथं कलिंगडाचे वावर आहे मोठं. कलिंगडाच्या वावरात रात्री जाते ना ना?
रात्रीची बकरी जातात ना बाबा उठून. बरं का, रात्रीची बकरी ना उठून जातात. कारण अशी जाळी जर नाही मारली.
त्यांची वाघर कुठपर्यंत येते?
त्यांची वाघर येते तिथपर्यंत.
कुठपर्यंत?
काय तुझ्या पायापर्यंत येते.
आपली वळू काय तू?
हा, तिथं जाग्यावर उभी कर.
अशीच राहू दे.
हा, जाग्या तिथं गज ठोकावं लागेल. तिथं योग आणि इथं मध्ये योग. ह्यो गज तर ठोकलाच आहे. सैल झालाय, पण आता त्याला ठोकून जरा सरळ करावं लागेल.
कसं आहे, पहिली वाघर द्यायचो मी. शाळेत आलो.
हा की वाघर.
वाघर द्यायचो.
पहिलं लहानपणी वळण लावलं होतं ना.
आता इथं दोन वाघरी आहेत. ही एक आमची आहे, तिकडे एक काकूची वाघर आहे.
हा, ती काकूची आहे.
आबाची वाघर पण ह्यातच आहे.
आबाची अजून दिली नाही, ती आबाची द्यावं लागेल.
हे जे 2 गजातलं अंतर आहे ना,
एवढं अंतर द्यावा लागतो.
ते अंदाजाने घ्यायचं, जेणेकरून बकरी जरी वाघरीला घासली ना
अंदाजाने द्यावा लागतो. तरी वाघर पडत नाही ना.
वाघर पडत नाही.
बस झालं आता काय दे ठोकला.
वाघर पडली नाही.
का होतं लय गोष्ट ठोकला ना, मातीमध्ये जातोय मग तू. गज पडतोय बारीक आणि बकरी मग वरून उड्या मारते.
आता हे जे तिड आहेत ना,
हा.
तिड आता लगेच द्यायचं नाही, तर पूर्ण दिल्या.
हा पुरती की, पुरती पुरती.
तिड लगेच द्यायचं नाही, कारण बकरी आल्यावर लगेच बसणार नाही, रानात फिरणार.
नाही ना लगे बसणार. तिकडं नंतर द्यायच्यात.
तिकडं सगळे बकरी फिरून झाले, अंधार पडला की तिकडं द्यायचं काय 5 मिनिटाचं काम असतं.
का गाया पण गोड बसले ते पेंड खाऊन.
ह्याचं काय चाललंय?
आणि ह्याचं ते पियासाठी चाललंय बाबा. ती वाट बघते कवा म्हणजे बकरी कवा येते आणि मी कवा पितो या. त्याला ते पाजावं लागतं ना.
नुसती मुंबई फिरून चालत नाही.
नाही ना, मुंबई फिरून कुठं मुंबईला दिवस निघतात काय? ही बकरी, शेरड, कुत्री, बकरी, शिव, गाया, गुरं ही बघावंच लागतं रानातला संसार. आता मुंबईला मधून या बंगलं बिंगलं बघितलं, पण आता झोपायचं या टेकडात.
भूक लागली जरा.
त्याला भूक लागली बारक्याला.
आणि इकडं
आता तिकडं त्या बघू ना ताई, काकीने दिल्या पसरू मग.
कुठे येते वाघर?
तिथं वाघर का इकडे? ए ती वाघर पसरा की आड्याला. पण ती हिकुडली तर घे ना आड्याला वाढून.
सोडू का?
कोकरी सोडा ना काय.
आता ही मोठ्या वाघरीतील वाघर आहे, पण ती सकाळी बकरी जाताना
कोंडली होती ती.
कोकऱ्याला द्यायला लागते, कारण
बारकी कोकरी कोंडावं लागतात ना.
तीच वाघरीचा वापर करायचा ह्याच्यासाठी. आणि आता बकरी
रात्रीची पण हिला आणि दिवसभर पण ते बारक्या पिल्लांना.
हा त्याचे दोन वापर होते.
दोन वापर. आणि ती कोंडल्यामुळं काय होते, कुत्र्या मागं जात नाही, कुठं जात नाही. ते का त्यांची म्हणजे आल्या वाटत. अरे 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 आपली कोण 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 कोण
नंतर मला
कोकरी ना ती घरी होती त्यांच्या आया आल्या ते. काय सुटाना पण बाबा.
हे आता सकाळी डालले बंद केलेली कोकरी आहे तिथं जा वाघरं टाकलेली. हे आता
काही सकाळ बंद केली, आता मिळवली. त्यांच्या आया आल्या ना, आता आया आल्या.
दुधासाठी कसे चालले त्यांच्यावर.
दुधासाठी सारखं चालू आहे ना पियासाठी. काय आया आल्या लागली पियाला बाबा. शेड लांबून पळत आले. हे जे आई ना, आया आली. ही जाई नाही तिला.
लाल चालू झालं ना.
हा झालं. अशी मोर पसर त्या गाजा पैसे जाऊन येतात पर. हा बस झालं, आता मिळावली.
आबा आबा होय. ते बघा आबा पण आला. मी सकाळी जाताना इकडं आलोच नव्हतो, डायरेक्ट नाईट शिफ्ट केली रात्री.
जाय अलीकडे घ्या सगळंच थोडा.
डायरेक्ट मुंबईला गेलो होतो, त्याच्यामुळे आबाची माझी गाठ आत्ताच पडली. तर आबा मग आबा बाकी तुला सकाळी ये म्हणलं का आला नाही तू, त्याला काय अर्थ आहे का आबा? तर आबा बकऱ्या गेल्यामुळे मी वाघर देऊन ठेवतो तोपर्यंत.
हा इथे एक ठोका असा अलीकडे.
कसं आहे, आबाला जरा त्रास नको जास्त. टीम वर्क करायला लागतं, टीम वर्क.
मग आबा
दोघं बाकी चार लोक बकऱ्याकडे गेले तर बाकीच्यांनी घरचं करायला लागतं.
धर आबा धर. धर. मुंबईला जरी फिरलं तरी काय आता एक जे काम आहे ते केलंच पाहिजे ना. हा काम केलंच पाहिजे.
मी 2 दिवस झोपलो नाही, एक नाईट केली, आजचा पूर्ण दिवस, आज रात्री झोपन आणि उद्या नाईटला जाईल.
कोणी पेटावली बकरी वळणं महत्वाचं आहे. आणि त्यांना पण आता मग त्या जनावरांना चारा घातला पाहिजे. आता एकतर कसा उन्हाळा पडला, दुष्काळ पडलेला आहे.
चार लागतील ना?
हा जमतं की तिथनं खाली लागा दोन असं जमलं. एक तर आहे आणि दोन अजून दोन पाहिजे. अरे हे दोन पाहिजे.
कसं आहे, आम्हाला सवय नाही, पण एकदा कसं आहे, माशाला पोहायला शिकल्यावर तो परत विसरत नसतो,
हे काय वनवाना दिवसभर वन आणि तेव्हा तापत तिकडे गर्दी मंडळी.
त्यामुळं आम्हाला जमतं सगळं काम.
लय माणसाला माणूस लागा ना, लय माणूस.
एवढं उन्हात वगैरे नाही जमत. ती इकडं इकडं बसवायची का?
हा, ये इकडे. जाऊ ना पुढं. बस बस, त्याच का झाला. बस बस बस. हा बस झालं. हे तर दोन ठोकायचं, मग हे झालं पुरं म्हणायचं.
तिथं दोनच ठोकायचं का?
हा इथं दोन ठोकायचं.
थोडा आतून देऊ का?
हा मग काय ठोक तिथं जा. ह्याची आई ना आली, हे लागलं वरडाय माग.
हा सगळा असा चौरस झाला पाहिजे आणि सगळ्या बकऱ्याला जागा पुरली पाहिजे, वाघर शिल्लक नाही राहिली पाहिजे.
अरे त्यांना पण जागा बसाय पाहिजे ना, बरं का, त्यांना पण जागा बसाय पाहिजे. मग सर डेकाळी केव्हा डेकाळी का बारीक आहे माणसाला असा डेगुळ फुटाना हाणला तरी त्या डेकाळातच बाबा झोपायचं. पण रातचं मच्छर चावते या काना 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 मच्छर चावते. अरे कोणी का येली ही दुपारी येली होय. अरे काल 2-3 येली, आज एक येली काय दुपारा. भारी एक उघडला का मोर झाले या मोऱ्या बाले.
झालं, बस ठोकून झालं.
हा कालच्या मोऱ्या बाले घ्या.
आता थोडा वेळ देऊ.
मग लय भारी काम झालं ते पियासाठी तसं कर.
त्याचं काय चाललंय? हा बाई, का आता घेतलेत?
हे पाच नाही दोन्ही पण.
हा
तर आता ह्याला महिनाभर झालंय, पण आता ह्याची उंची कवणा तर याला दूध कमी झाले.
हा
दूध हे दोन झाले या गायला.
हा,
तर आता एका आईलाच पितय आणि एका आता हे शिळीला आपण घालून आम्ही त्याला पाजतो या.
दोन्ही पण एकाच आईची आहेत का मग?
नाही, हे 2 दिवस झालं, पण ह्याच्या आईने काय झालं, रात्री रात्री येईल तिला काय कळलंच नाही, त्याला टाकूनच दिलं परवा दिवशी.
हा हा, आणि हे एक महिन्याचं आहे.
हा, ते वाढा म्हणजे त्याला दूध नाही काय नाही ना, थोडं थोडं आहे दूध बीध ना त्याला.
आता दोन्ही पण लाडकी आहेत का आता?
हा, हे दोन्ही पण पाच नाहीत.
त्याला आले की पाजावं लागतील.
आता हे सकाळची टाइम झाला की मला उठावतात, हे माझ्या अंगावड्या मारतात.
होय.
हे पण तसलं, हे पण तसलं. आणि हे किती याला घेतलं नाही ना हातुरणात, हे खालनं वर करून येतं हातुरणात.
होय.
आता हे गावात पेटवलं, हे काय गातपांडे रात्री रात्री चोर आलं तर म्हणतात.
मार तिडा मार.
वाघर देऊन झाली, बकरी सगळी घातली आतमध्ये, एवढा तिडा राहिलाय.
हे हाण नको.
बाकीची पण आता इकडची देऊन झाली.
झाली बा, खाली शिरा घालावा ना थोडा, कारण त्यात काय होतं मग बकरी निघत्यात बाहेर.
शिरा घालतो ना मी ह्याच्यातून, बकरी शिऱ्यातून बाहेर निघतात ना.
हा, हे दरवाजा झाला गडीभर.
शिरा म्हणजे दोन दोन वाघरीचं कनेक्शन असतं.
हा, कनेक्शन म्हणजे दरवाजाच म्हणायचं तर काय,
दोन्ही तया जोडायच्या.
जोडून घेतले म्हणजे.
कुठंतरी गुतलं होतं त्याच्यामुळे आता हे परत लूज झालं.
आता तिडा टाका आता परत.
तुटायचं नाही ना?
नाही ना तुटत एवढं जाम आहे म्हणजे काय तुटल
बघ आपलं आपलं काय काय ठिकाणी गुतोड झालेलं आहेत ते.
तुला तर एवढं तुटलं मग काय काय करतो.
तुटलंय का?
मंदिर तुटला होय.
तुटलं. देऊन झाली सगळी मागची,
काय म्हाताऱ्या माणसानं तरी काय करावं,
मागची देऊन झाली आहे सगळी.
पुढचीच फक्त राहिली ना, तिथं तुटा तुट चालली ना.
झालं होईल आता. तिकडची जरा ती असतात बघ.
छक छक. जरी चोर बीर काय आलं, जनावर आलं तरी पण त्यांना ही काय अशी गोल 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 दिली फार. तिकडे एखादा बिराड आहे आमच्या भावाचं, असं गोल गोल दिली काय वाघर अशी दिली. मग काय होतं तर निघत नाही, म्हणजे जाळीत नाही बाहेर. जरी आलं कोण आलं तरी जाळीच्या बाहेर आपली कुत्री बित्री बुकत्यात, जनावरं पण आपली जाळी यात्रा रातची राहत्यात, असं आहे ना ते. हे काय इथली एक बिराड आहे, ही आता ही चूल पेटली काय बिराड एक, आणि तिथे एक बिराड आहे काय, तिथे एक बिराड आहे. ही काय कोण जाळी मारली, ही कोण पण मारली या, हे जाम केले जाळी मारून कस ठोकून
नाही वर वर नाही होत.
नाही, तसं नाही बरोबर होती.
तर झाला आता शिरा पण सांधला,
झाला शिरा सांधून.
गाठ पण आता सुटणार नाही.
बघू आता सकाळ काय आहे ती. आता गेलो होतो मुंबईला, मुंबईवरून आलं, आता मुंबईवरून आलो काय होतं ताप वाघर द्या, दुनिया द्या, काही द्या, चालेल.
झालं सगळं ओके.
झालं की आता जेवण होईल तेव्हा आता.